तर नमस्कार मित्रांनो, आज आपण उंबरवेडे मैदानात आलोय आणि उंबरवेडे मैदानात आपला चंदर नंदी बिंजोडला जो नेहमी नावात असणारा, तर त्याला विचारू. दादा, मालक कुठे गेले आजचे आपले?
मालक आहेत तिथे, आपल्या गाड्या सोडवायला गेला. कारण की गाडी झाली पाहिजे ना.
हां, तर दादा, तुमचा परिचय द्या ना.
मी विकास म्हात्रे.
विकास म्हात्रे. हां, तर दादा, म्हणजे आजचा पायरा कुठला आहे आपल्या चंदरला?
देवा आहे.
देवा आहे. कुठला तो?
सोर भिवंडी.
सोर भिवंडीचा देवा. आणि विरुद्ध गाडी?
गाडी पबजी आणि ह्यो आपला कर्जतचा.
कर्जतचा.
भालिवलीचा वजीर.
बालिवलीचा वजीर. तर मित्रांनो, तुम्ही बघा, इथं खूप अंधार पडत आले. आता काय होतंय तर बघायला भेटेल. इकडे बघा, भरपूर गर्दी आहे अजून. म्हणजे इकडे देवामधीन गेलेलं आहे, पण आता शर्यत कधी होईल त्यास माहिती नाही, आता बघू. तर दादा, चला, बाय बाय ना. गुलालासाठी तुमचा असो या त्यांचा असो, कोणाचा तरी होऊ दे, दोन्ही आपलेच नंदी आहेत. चला, बाय बाय.